नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना राशन कार्डवरती अन्नधान्याऐवजी डी बी टीच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या अनुदानाच्या संदर्भातील एक महत्त्वाचा GR आजच्या पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. संदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरच्या सर्व आठ जिल्ह्यात जिल्ह्यातील शेतकरी व अमरावती विभागातील पाच जिल्ह्यातील शेतकरी व वर्धा जिल्ह्यातील शेतकरी ते आहेत. तसेच अठ्ठावीस फेब्रुवारीपासून दोन हजार तेवीसपासून शेतकऱ्यांना रोख वितरण करण्यासाठी सुरुवातही करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये प्रति महिन महिना प्रति लाभार्थी दीडशे रुपये अनुदान हे दिले जात होते. तर वीस जून दोन हजार चोवीसमध्ये बदल करण्यात आला आहे. आता प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये प्रति महिना अशी सुधारणा करण्यात आलेली मित्रांनो. परंतु मित्रांनो, अनुदानाचं वितरण केलेलं असताना या योजनेत जो निधी तरतूद करण्यात येते की आणीबाणी लेखात शीर्षाऐवजी कार्यक्रमाअंतर्गत लेखा क्षेत्रामध्ये करण्यात आलेले आहे. आणि याच्यामुळे आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांना अनुदानाचे वितरण केलं जात असताना निश्चित कालावधी ठेवण्यात आलेला नाही. याच्यामध्ये खूप सारे प्रत्यक्षही आणि अनुदानासाठी करावे लागते. बरेच लाभार्थ्यांना आणखी अनुदान देखील करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये नियमितता आणण्यासाठी वेळोवेळी ठराविक का कालावधीमध्ये अनुदानाचे वितरण करण्यासाठी वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालयाच्या जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय पत्र हे देण्यात आलेलं आहे. याच अनुषंगाने अन्न नागरी पुरवठा व वक्र पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकता की छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल केशीधारक व शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण करण्यात योजना ही कोषागारातून आघाडीत करण्यात लेखक अधिकारी तसेच पुरवठा मुंबई यांना आव्हान, तसेच संवितरण अधिकारी म्हणून वित्त सल्लागार आणि उपसचिव अन्न नागरी पुरवठा यांना या ठिकाणी नियंत्रित करण्यासाठी म्हणून घोषित करण्यात आलेला अर्थार्थी याच्यामध्ये आता समीकरण अधिकारी व नियंत्रण अधिकारी नेमणूक करण्यात आलेले आहेत. त्या याच्यामुळे योजनेसाठी आवश्यक असलेल्या आणि योग्य कालावधीमध्ये हा निधी वितरित करण्यासाठी मदत होणार आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना जे काही असेल ते मानसिक अनुदान असेल किंवा ज्या शेतकऱ्यांचा थकीत अनुदान असेल ते अनुदान मिळवण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांना अन्नधान्याची दिल्या जाणाऱ्या रोग प्रतिमेच्या संदर्भातील रोख रकमेच्या संदर्भातील हा व्हिडिओ शासनाचा घेतलेला आहे मित्रांनो. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.